जुन्नर तालुक्यातील आळे येथे आदित्य शांताराम कुऱ्हाडे यांच्या मातोश्री व शांताराम कुऱ्हाडे यांच्या पत्नी वैकुंठवासी रंजना शांताराम कुऱ्हाडे यांचा साडेपाच महिने पुण्यस्मरणाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी 500 आंब्याच्या रोपांचे उपस्थितांना वाटप करण्यात आले. वैकुंठवासी रंजना कुऱ्हाडे यांनी आपल्या जीवनात अनेक झाडे लावली व वाढवली. त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा हा त्यांचा संदेश समाजात जाण्यासाठी कुऱ्हाडे परिवाराच्या वतीने 500 आंब्याच्या रोपांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. ह.भ.प. शालिकराम महाराज खंदारे यांचे प्रवचन झाले. उपस्थित मान्यवरांनी रंजना कुऱ्हाडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करून त्यांच्या जीवनातील कार्याला उजाळा दिला. पाहुयात सविस्तर.
ग्रामोन्नती मंडळाच्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये ताईंचा आणि आमचा संपर्क आला. ताईंबद्दल सांगायचं जर झालं तर उत्तम संघटन कौशल्य, जे प्रचाराच्या वेळेस आमचा जो संबंध आला, जे महिला वर्गांचा आम्ही एक ग्रुप केला होता, त्यामध्ये ज्या महिलांचं नेतृत्व आमच्या ताई करत होत्या आणि त्यानंतर इलेक्शन प्रक्रिया झाल्यानंतर देखील ताईंनी हा जो संबंध जडला होता तो कधीही तोडला नाही. त्या आमच्या संचालक मंडळ आणि ज्या आमच्या महिला आहेत त्या सर्वांचं ताईंनी 2 ते 3 वेळा गेट टुगेदर करून त्यांचा जो <clears throat> हा संघटन कौशल्याचा जो छंद आहे तो अधिक जोपासला. आपण दसऱ्याच्या वेळेस पाहिलंच की ज्या ज्या लोकांनी भावना व्यक्त केल्या त्या त्या प्रत्येकाच्या डोळ्याच्या कळा पाणवल्या होत्या. एवढं ताईचं कौशल्य समाजकार्य आहे. मी जास्त काही न बोलता ताईंना सर्वांच्या उपस्थितीमध्ये भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
ठिकाणी हुद्द्यावर गेला पाहिजे आणि त्यांचं ते खरोखर स्वप्न आज सत्यात उतरलेलं आहे. इथली फार मुलं, अगदी परिसरातली मुलं सुद्धा आपल्या त्या नामांकित शाळेमध्ये शिकून चांगल्या चांगल्या हुद्द्यावर गेलेले आहेत. म्हणजे नुसताच समाजाचा विकास.
माझा तसा आळ्याशी संबंध खूप जुना आहे, कुऱ्हाडे परिवाराशी संबंध खूप जुना आहे. कारण तुमच्या शिरीतले सगळे जे काही कुऱ्हाडे कंपनी होते माझ्याच घरी राहायचे आळ्यामध्ये, माझ्या आईच्या हाताखाली सगळे मोठे झाले. त्यामुळं आज मी काल निघतानाच माझी गाडी तिथे खराबवाडीला खराब झाली तरी मी आज सकाळी इथे पोहोचलो, कारण फक्त रंजनाताईंसाठी आणि शांताराम कुऱ्हाडेसाठी. त्यांच्या रंजनाताईंच्या आत्म्याशांती मिळो हीच सदिच्छा इथे बोलून दाखवतो. हो.
मुंबई येथे आपली कार्यसेवा करीत असताना खरं तर एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करीत असताना ज्यावेळी पोपट शेठ होलवले अध्यक्ष होते त्या काळात खरं तर महाविद्यालयाची परवानगी मिळवण्याच्या कामात त्यांनी एक मोठा वाटा उचलला आणि अतिशय जिगरीनं का आम्ही त्याला साक्षीदार आहोत. खरं त्यावेळी मी पण संस्थेत त्यावेळी संचालक म्हणून काम करत होतो आणि माजी विद्यार्थी संघाचा अध्यक्ष म्हणून काम करीत असताना त्यांनी मग त्या काळात आर्थिक चणचण ग्रामोन्नती मंडळाला होती, त्या आर्थिक चणचणच्या देणग्याच्या रूपाने देणग्या मिळवून देण्याचं काम असो किंवा महाविद्यालयाची परवानगी मिळवून देण्याचं काम असो, अशा ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाच्या कार्यक्षेत्रात त्यांनी खूप मोठा वाटा उचलला. आणि खरं तर हे सर्व काम करीत असताना त्यांना जर खरं मोठी साथ जर मिळाली असेल तर खरं ती रंजनाताईंची मिळाली. खरं तर रंजनाताई आता पोपट शेटनी सांगितलं की ज्यावेळी ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचं निवडणूक होती त्यावेळी त्यांनी उत्तम प्रकारे महिलांचं संघटन केलं आणि संघटन करीत असताना खरं तर निवडणूक झाली तरी त्यांनी एक गेट टुगेदर 4-5 वेळा बोलवलं आणि महिलांचं मनोरंजन करण्याचं काम, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम त्यांनी केलं. अशा रंजनाताई खरं तर अतिशय ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व होतं. आणि खरं तर ठीक आहे, माणूस वृद्धापकाळाने जातो, माणूस शरीर जीर्ण झालं तो 80-90च्या पुढे गेला, त्याचं शरीर जीर्ण झालं तो गेला तर हरकत नाही, परंतु ताई ह्या खरं तर तरुणपणात गेल्या, त्यांचं शरीर जीर्ण होतं, अचानक जाणं आणि कमी वयात जाणं हे खूप मोठं दुःख खरं तर शांताराम शेटला आहे.
शांताराम महाराज कुऱ्हाडे यांच्या सुविद्य पत्नी वैकुंठवासी रंजनाताई कुऱ्हाडे यांच्या 5.5 महिन्याच्या निमित्ताने आपण सर्व मंडळी, पाहुणे मंडळी या ठिकाणी एकत्रित जमलेली आहोत. आता सूक्ष्म विचार जर केला तर अगोदरच्या वर्षी पूर्ण आळंदी ते पंढरपूर वारीचा प्रवास ताईंनी आमच्या सोबत केला. म्हणजे जवळजवळ 20-21 दिवसाचा जो काही वारीतला प्रवास आहे तो प्रवास संत महात्म्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आळंदीपासून तर पंढरपूर पर्यंत तो प्रवास झाला. त्यानंतर दर 3 वर्षांनी येणारा पुरुषोत्तम मास म्हणजेच अधिक मास ज्याला म्हणतात तो अधिक मास आला आणि त्या अधिक मासामध्ये आमच्या सर्व विश्वस्त मंडळांनी निर्णय घेतला की संत श्रीपाद बाबा आणि संत रामदास बाबा यांचा पालखी सोहळा जसा आळंदीपासून पंढरपूर पर्यंत जातो तसं पुणे जिल्ह्यामधील जेवढे काही भाविक असतील आणि ज्यांची इच्छा असेल की या महात्म्याच्या पादुका आपल्या घरी याव्या, तर असे काही मंडळी जर आम्हाला आम्ही आवाहन केलं जर काही भेटले तर एक दिवसाचा कार्यक्रम तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार कसा करायचा ते तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य दिलं गेलं. आणि त्या जवळजवळ अधिक मासामधील एक दिवसाचा कार्यक्रम मला वाटतं ताईंच्या मार्गदर्शनाने आणि भाऊंच्या पुढाकाराने त्यांनी याच ठिकाणी घेतला. मला अतिशय सांगायला आनंद वाटेल की आपल्या गावातील जे ग्रामदैवत आहे प्रत्यक्ष कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरिला, मोक्ष रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा, हे 15व्या शतकामध्ये या रेडेश्वराबद्दल शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना त्यांच्या अभंगवाणीमध्ये लिहावं लागलं. असं एका अतिशय म्हणजे ज्याला पारमार्थिक संस्कृतीनं समृद्ध असलेलं हे गाव आहे.
अगं आजी, अजून थोडे पोहे दे ना. मग आजी प्रेमाने पोहे खायला द्यायची. पण आज ती आजी माझ्या जवळ नाही, पण तिने केलेले संस्कार, तिची शिस्त अजूनही मी विसरले नाही. आणि बोलायची, आरोही खूप हुशार हो, खूप मोठे नाव कमव. आणि बोलायचे आणि नेहमी खरे बोलायचे. आजी तुम्हाला देवा, तू माझ्या आजीला का रे हिरवून नेलंस? मायेच्या पाखरांना तू कशासाठी पोरग केलंस?